अच्छा, इधर खड्डा है क्या?
साहेब, आमचा पोरगा कालपासून बेपत्ता आहे आणि त्याच्यावरती आपण काही ऍक्शन घेतलेलं नाहीये. कालपासून तो मुलगा, 2 मिनिटं, आमच्या मुलाबद्दल काय असेल तुम्ही इथं सांगा आणि न्याय द्या. आम्ही सुप्रियाताईंना बोलवलेलं आहे. सुप्रियाताई थोड्या वेळात येतात आहे. तुम्ही काहीतरी मार्ग काढा. कालपासून तो मुलगा गेला साहेब, आपल्याकडनं कोणत्याच प्रकारची ऍक्शन घेतली नाही. तिथं मला स्पॉटवर आपले एपीआय भेटतात ते. 2 मिनिटं, तिथं स्पॉटवर मला एपीआय भेटतात ते, काहीच करत नाही. ते म्हणतात मला आता माहिती पडली, आम्ही आता आलोय, आम्ही लोक पाठवली होती, काल शोधलं नाही, आम्ही त्यांना कळवलंय, टोल फ्री नंबर आहे आमच्याकडे. म्हणजे आपल्याकडे अधिकाऱ्याचा संपर्क क्रमांक पण नाहीये पायवाल्यांचा. त्याच्यानंतर साहेब एनडीआरएफ टीम बरोबर पण काय कॉर्डिनेट नाहीये आणि कुटुंबातल्या लोकांना संबंधित अधिकारी सांगतात की तुम्ही त्या वाड्यात जाऊन शोधा. हे काय बोलणं झालं?